थेट. 10 0 आता पाहत आहेत 0 1.
या ना मग. हा, तर मग.
सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंट करा सर्वांनी पटापट. आणि सबस्क्राईब करा. चला पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सुरकटलेलं झाड पाण्यात ये. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पटापट पटापट कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. कमेंट करा पटापट मित्रांनो.
जल्दी जल्दी लाईक और कमेंट कीजिए. नमस्कार पाहुणे, राम राम भाऊ, राम राम. हे शिरोडचे साहेब आलेले आहे आपले पुणे जिल्ह्यातले. तर कशात भाऊ तुम्ही? आपले पुण्याचे पाहुणे आलेले आहे आपल्या लाईव्ह वरती. <laughs> सहा लोक ICC वरती कमेंट करा भावानो, पटापट लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. काशी भाऊ नमस्कार, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. बघा आपलं साधं साधं छप्पर प्लेटीचं घर बांधेल दादा आमच्या आपल्या इकडं. म्हणजे माझ्या पाठीमागे एक घर दिसतं का, ते रायसाठी होतं. भैया, मेरा खुद का घर है, समझा क्या? और मैं खेती करता हूँ और जो माँ हमें देती है खाने के लिए, वही हमें खाते हैं, मेहनत का खाते हैं. बहुत भ्रष्टाचारी है इस देश में. रोजगार के नाम पे लोगों से पैसे ठग लेते हैं और बेरोजगारी दूसरों को कहते हैं. भैया, किसी को बुरा मत कहो, किसी को बुरा तारीफ करो, बुरा मत तारीफ करो. भ्रष्टाचार की जड़ आप लोग है. ओके दादा. राकेश दादा नमस्कार, धन्यवाद दादा, धन्यवाद.
दादा. ओके ओके दादा, भ्रष्टाचारी लोक आम्हाला शिकवायला लागले. लाईव्ह बघून इथं बेरोजगारी चालली म्हणते. Graduation full, BCom, BA, university Babasaheb Ambedkar Marathwada. Kashinath भाऊ नमस्कार. हो दादा, मराठीच आहे. <laughs> हे खरं आहे. राकेश दादा नमस्कार. Thank you दादा. कुसुमताई नमस्कार. धन्यवाद. काशी दादा, फोटो कोणता आहे त्याचा? Thank you दादा. कुसुमताई नमस्कार. झाला का कुसुमताई? धन्यवाद ताई, धन्यवाद. <laughs> भ्रष्टाचारी आलो आता, भ्रष्टाचारी. राकेश दादा नमस्कार. शरद दादा नमस्कार, नमस्कार. <laughs> शरद दादा जय भीम, नमो बुद्धाय. शेजारीन ताई जय भीम, नमो बुद्धाय. शरद भाऊ, तुम्ही लाईव्ह बंद केले, मी तीन व्हिडिओ बनवल्यात. राकेश भाई नमस्कार. अरे वा राकेश भाई, धन्यवाद दादा. नमस्कार आई साहेब, जय भीम. हो. <laughs> जय भीम, जय शिवराय. कशाचा डीपी आहे बरं? काशी दादा, त्याचा फोटो दिसतो का? त्याला तुम्ही हटवलं, त्याचा डुप्लिकेट फोटो आता. <laughs> अशी फेक आयडी वाले येते, जाऊ दे तिकडे.
<laughs> हो हो, बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे. एक भ्रष्टाचारी आला होता माझ्या लाईव्ह वरती, ते काशी दादान त्याची वाटच लावली. <laughs> हम्म. हो ताई. <laughs> हो, तेच तेच तेच. असे बेकार लोक लय येतात. अशा लोकांना ना मराठीतून मी एक काम करणार आहे आता. फेक आयडी आलं समजा आता, त्याला मराठीतून प्रश्न विचारणार, त्याला म्हणेल, भाऊ हे हिंदीमधून ट्रान्सलेट कर. <laughs> कुसुम ताई नमस्कार, काशीनाथ दादा म्हणता. <laughs> रे रे. ए यास का फोनलं नेटवर्क सोडून देतो काय ते. यार, एका कानातलं ब्लूटूथ चालू नाही राव. <laughs> ओके ओके दादा. पण ये ये भाऊ. याला म्हणतात नारळाची झाडे.
ओके दादा.
हा.
ये बोलो भाई. आप यहाँ तो से आप कितनी कहाँ तक पढ़े हो?
कांदा
पटापट पटापट कमेंट करा.
दुध्याला आमच्या घरी डबा भरून.
भीमलेक ताई नमस्कार. रुपाली म्हणजे शानू मावशी त्या.
किल्ले दूध लागतं.
हे काय आहे? सन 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 सन.
त्याचं काय घोडं पळत कुदड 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 कुदड.
रस्ता खराब होईल तो.
किती माग पाहत नसल, किती माग आहे, किती
चालू राहिली का?
हा?
पुढून येरे धुडकी धाडकी आलेली किल्ले.
नाही आणलं ते पाहुणे तुमच्या संघ चाले कोण?
कुठे गेली?
वावरात गेलते.
काय आली?
गेल चक्कर मारायला. मग मला म्हणले या उभ्या उभ्यात आली नाही. संसार अंगावर पडली बाई, तुला काय माहिती? आ गेलो.
असं करतो ते. बाई.
वैशिष्ट्यानं चापट मारली पण मा तोंडात मा पोरा कुरकुरा घातला ना.
तर बाय बाय सर्वांना. आ?